सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव येथे दररोज संध्याकाळी रस्त्याच्या कडेला भाजीपाला भरून मुंबईकडे जाणाऱ्या वाहन, लक्झरी बसेस तसेच कापसाचे वाहने रस्त्याच्या कडेला संध्याकाळच्या वेळेस उभी असल्यामुळे परिसरातील नागरिकांना वाहन चालवताना मोठा विचार करावा लागतोय व संध्याकाळी भाजीपाला दूध घेण्यासाठी लहान मुले, महिला, वृद्ध रस्त्याने जात असताना त्यांना या वाहनांचा खूप त्रास सहन करावा लागतोय. या बेशिस्तपणे लावलेल्या वाहनांमुळे येथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कजगाव पोलीस मदत केंद्राच्या समोर रस्त्याच्या कडेला वाहनांच्या रांगा लागत असतात, तरी देखील संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. जर कधी येथे अपघात झाला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न येथील नागरिकांना निर्माण झाला आहे. संबंधित पोलीस प्रशासनाने या वाहनांवर कठोर अशी कारवाई करण्यात यावी अशी मागणी परिसरातून जोरदार होते. जर येत्या दोन दिवसात या वाहनधारकांवर कारवाई न झाल्यास कजगाव ग्रामपंचायत सदस्य सादिक मनियार, मराठा महासंघाचे जिल्हा सचिव अनिल पाटील यांच्या वतीने भडगाव येथील पोलीस निरीक्षक यांच्याकडे तक्रार देण्यात येणार आहे. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.